आता आम्हाला वाट रात्रीनं जावं लागते अकरा अकरा वाजता घरी. आता वजं कुठं ठेवा?
हो हो, म्हशी भारी नाही.
वजं अंगावर म्हशीचे म्हशीचे शेंग म्हशीचे बाहेर
हा, राईट.
आता थंडी चांगली घुमून राहिली, पारा वाढला चौदाच्या वर.
पुलाला बाबा ताजुद्दीन अवलियाचं नाव पी डब्ल्यू डी तर्फे देण्यात आलेलं आहे, त्याला शासनातर्फे मान्यता मिळाली आहे आणि बाबा ताजुद्दीन अवलियाच्या दर्ग्यामध्ये लाखो लोक देश विदेशामधून येतात आणि त्या ठिकाणी बाबा ताजुद्दीनच्या गेटवर दुसरे तैलचित्र लावण्यापेक्षा बाबा ताजुद्दीन अवलियाच्या नावाचं तैलचित्र जर लावलं, त्यांचं नाव या ठिकाणी लावलं तर हजारो लाखो लोकांना ची श्रद्धा त्यांच्यामध्ये आहे. आणि त्या दृष्टीने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा श्रीकांतजी शिवणकर, सुनीताताई येरणे, माधुरी पालीवाल आणि आपले मुमताज बाईजी वगैरे सगळ्या लोकांनी मिळून या ठिकाणी कनिजा बेगम यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये निवेदन एन एच आयच्या लोकांना दिलेलं आहे की बाबा या ठिकाणी या पुलाच्या ताजुद्दीन बाबाच्या प्रवेशद्वाराच्या समोर बाबा ताजुद्दीन अवलिया यांचं तैलचित्र लावण्यात यावं, ही सगळ्यांची आमची मागणी आहे आणि त्याचं निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना दिलेलं आहे.